कोण दिवस येईल कैसा कोण जाणतो. एवढ्या वर्षाच्या अवधीमध्ये आता तापेश्वर वैद्य साहेब यांच्या माध्यमातून या आश्रमामध्ये भगवत कार्याच्या चर्चा बैठकीचे आयोजन केलं. आपण नशीबवान आहोत की या ठिकाणी दर्शनाला येतो आणि दर्शन झाल्यानंतर आपल्याला या परमेश्वरी कार्याचा सुद्धा लाभ मिळत आहे. परमेश्वरी कार्य हे आज समजण्याची गरज आहे. व्याप वाढलेला आहे. परमेश्वरी कार्य प्रत्येक ठिकाणी होत असते, आपल्या गावात होत असते, चर्चा बैठक होत असते, पंधरवाडी, आठवडी भवनामध्ये आठवडी चर्चा बैठक होत असते आणि आश्रमामध्ये सुद्धा साहेबांनी हा लाभ आम्हाला मिळवून दिला. हे फार अनमोल गोष्ट आहे, आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. परंतु या ठिकाणी आम्ही बैठकीमध्ये आलो, दर्शनाला आलो आणि बैठक अटेंड केली, नाही का? बैठकीत बसत असताना आमचे लक्ष एक चित्त, एक लक्ष, एक भगवान असायला पाहिजे. नाही तर मग बैठक आहे, वैद्य साहेबांनी बैठक आयोजित केली, मग आम्ही गेलो पाहिजे, हा एवढाच माध्यम जर आमच्या मनात असेल तर मग किती जरी बैठकी केल्या तरी काही साध्य होणार नाही. मनामध्ये तो भाव निर्माण झाला पाहिजे की मी भगवत कार्याच्या बैठकीमध्ये आलेलो आहो, मला परमेश्वर परमेश्वराची गरज आहे, माझं जीवन साधलं पाहिजे. हा जर भाव निर्माण झाला तर भाव तिथं देव, भाव तिथं देव. आमचे संकल्प, आमची मनोकामना, आमचे लक्ष या भगवत कार्यामध्ये जर असेल, त्या अनुभवाकडे जर असेल, त्या मार्गदर्शनाकडे जर असेल तर जीवन साध्य झाल्याशिवाय राहणार नाही. हे बाबांचे शब्द आहे. कारण की या बैठकीमध्ये एवढी मोठी ताकद आहे की निव्वळ प्रणाम जरी या बैठकीमध्ये आमच्या कानावर पडला तरी आमच्या जीवनाला लाभदायक होऊ शकते. हा प्रॅक्टिकल अनुभव आहे लोकांचा, माझा सुद्धा आहे. माझ्या साळ्याचे लग्न होतं, पवनीला चुलत साळ्याचे लग्न होतं पवनीला, आणि त्या दिवशी नवरगाव या ठिकाणी भगवत कार्य होतं. आणि मी त्यांना शब्द दिला होता, गुणवंतराव भोयर मार्गदर्शक, भाऊ मी बैठक अटेंड करण्याचे प्रयत्न करेन, मी येतो कोणालाच म्हणत नाही भाऊ, प्रयत्न करीन. आणि खेड्यातलं लग्न आपल्याला माहित आहे, एक वाजल्या तरी नवरदेव नाचूनच राहिला, दोन वाजले तरी नवरदेव नाचूनच राहिला. अरे मी म्हटलं आपल्याला भगवत कार्याला शब्द दिला हे कसं होईल? नाही, मी म्हटलं आपलं भगवत कार्य पकडलं पाहिजे, तुम्ही नाचत राहा. ते लग्न सोडून दिलं आणि त्या पवनीवरून पाचगाव फाट्यावर आलो. जिचकार साहेब त्या कार्यक्रमामध्ये होते, राऊत गुरुजी त्या कार्यक्रमात होते, गायधनी साहेब आजचे जे अध्यक्ष आहेत तेही त्या कार्यक्रमात होते. मी धावपळ करत पाचगाव फाट्यापर्यंत आलो गाडीनी, एसटीनी, आणि तेथून एका जणाने फोन केला, ओळखीचा होता, त्याला नवरगावला नेऊन मागितलं. परमेश्वरी कार्य अटेंड केलं, सेवकाचे सेवकिनींचे अनुभव सुरू होते आणि मला त्या कार्यातच फोन आला का तुमच्या सुनबाईचं प्रमोशन झालं. ज्या गोष्टीसाठी आम्ही धडपड करत राहतो, ज्या गोष्टीसाठी मंत्र्याच्या पाठीमागे धावत राहतो, अधिकाऱ्यांच्या पाठीमागे धावत राहतो, ती गोष्ट या परमेश्वरी कार्याच्या माध्यमातून साध्य झाल्याशिवाय राहत नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि म्हणून या ठिकाणी जी बैठक आहे, प्रत्येकाची भक्ती सुरू आहे. भक्ती विना उद्धार नाही कुणाचा, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी या विश्वाच्या सर्व साधू संतांच्या व्यतिरिक्त बाबांनी कार्य केलेले आहे. जे ऋषी मुनी तपी होऊन गेले त्यांनी सुद्धा परमेश्वराला मिळवलं, परंतु त्यांनी परिवाराला बाजूला केलं, अलिप्त केलं आणि एकांतामध्ये जाऊन परमेश्वराची प्राप्ती केली. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी त्यांच्या विरोधी कार्य केले. प्रपंचामध्ये राहून परमेश्वराला मिळवलं हे साधी गोष्ट नाहीये. आम्ही साधी विनंती प्रार्थना करतो आणि त्या विनंती करत असताना जर आमच्या लक्ष मोबाईल वाजून राहिला, त्या मोबाईलकडे गेलं, नातू ओरडला नातवाकडे गेलं, भांडण पडलं भांड्याकडे गेलं, कोणी आवाज दिला त्यांच्याकडे गेलं, तर आमची भक्ती साधेल का? महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपला पूर्ण देह त्या परमेश्वराचरणी अर्पण करून दिला. बाबा मला कोण्या गोष्टीची गरज नाही, कान बहरे केले आणि त्या परमेश्वराला मिळवण्याचे कार्य बाबांनी केलेलं आहे. हे जगामध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण कार्य महान त्यागी बाबा जुमदेवजींनी केलेलं आहे. कोणी कोणत्याही संतांनी असं कार्य केलं नाही. आणि कार्य झाल्यानंतर स्वतःच्या कुटुंबाचं दुःख दूर केलं आणि जगाच्या कल्याणा संतांची विभूती या म्हणीप्रमाणे या दुःखी आणि गरीब लोकांना जागवण्याचं बाबांनी कार्य सुरू केलं. आम्हाला थोडा विचार करायचा आहे की मी भक्ती केली, मी माझ्या कुटुंबासाठी केली, तुम्ही भक्ती केली तुमच्या कार्यासाठी केली, पण महान त्यागी बाबा जुमदेवजीला काय गरज पडली होती तुम्हा आम्हाला जागवण्याची? काय गरज पडली होती? त्यांच्या कुटुंबातलं दुःख दूर केलं, दोन अनुभव त्यांनी सादर केले, प्रॅक्टिकल त्या ठिकाणी केलं, भावाच्या मुलीचं दुःख पाहिलं ते दूर केलं, बाबांवर कठीणाई आली, लोक धावून पडले ते दूर केलं.
मंत्री बनायचं होतं बाबाला, कोणत्या पदावर जायचं होतं बाबाला, कोणता पैसा कमवायचे होतं, काही अपेक्षा केली नाही बाबांनी. पण बाबांच्या कुटुंबामध्ये जे दुःख होतं ते पाहण्या पाहण्यासारखं नव्हतं. आणि हा मानव तसा तळपला नाही पाहिजे, दुसऱ्याच्या कुटुंबामध्ये तसं दुःख निर्माण नाही झालं पाहिजे, म्हणून हा मानवाला जागवण्याचं कार्य बाबांनी सुरू केलं. बाबांनी या मानवाकडे लक्ष वेधलं. जातपात पाहिली नाही, गरिबी श्रीमंती पाहिली नाही. हा मानव याचं जीवन याला एकदा मिळालेलं आहे, हे अधोगती नाही गेलं पाहिजे. म्हणून बाबांनी श्रम केले, खेडोपाडी गेले, बंडी बैलाचा दौरा केला. त्यावेळेस साधनं नव्हते, वेळ प्रसंगी ते पायी सुद्धा फिरले. आणि ज्या घरी गेले, ज्या परिस्थितीमध्ये त्या घरचे वातावरण होतं, त्या परिस्थितीमध्ये बाबांनी त्या ठिकाणी तो दिवस काढला, ते कार्य केले. करता करता आज लाखाच्या संख्येमध्ये लाखाच्या संख्येमध्ये सेवक झाले. पण बाबाला समजत होतं की व्याप वाढला म्हणजे हा सेवक, हा मानव हा ऐकणार नाही. हे बाबाला स्वप्न होतं, मनात त्यांच्या होतं.
आणि ते आज आम्ही पाहत आहोत. आम्हाला अहंकार आला, कोणाकडे पैसा आहे, कोणाकडे मनुष्यबळ आहे, कुणाकडे धनदौलत आहे, अनेक प्रकारचं या मार्गामध्ये आपल्याला मिळालेलं आहे. मी पुत्राला पुत्र मिळाला, सगळ्या गोष्टी या ठिकाणी साध्य झाल्या. आणि त्यानंतर आमच्या मनावर ताबा घसरला, आमच्या मनाचा ताबा घसरला. कुणाला कशाचं घमंड आलं, कुणाला कशाचं घमंड आलं. आणि अशा परिस्थितीमध्ये त्या सेवकांची गृहस्थी हळूहळू मागे जायला लागली. कोणी केली? आम्ही बोर्ड दाखवतो यांच्याकडे, आम्ही बोर्ड दाखवतो त्यांच्याकडे. हे सगळं जे घडलं असेल ते आमच्या कर्माने घडलेलं आहे. आणि म्हणून आम्हाला आमच्या कर्माला दोष द्यायचा आहे. कर्म करे सो क्यों डरे, पीछे क्यों पछताए, पेड़ लगा बबूल का तो आम कहाँ से खाए. आम्हाला कर्म करायचे आहे. चांगले कर्म जर झाले वाईट कधीच होणार नाही, वाईट कधीच होणार नाही. आणि म्हणून चांगले कर्म करण्याचे आज संधी आहे आम्हाला. हे कोण्या बाजारात किंवा कुठेही मिळणार नाही. ही भक्ती वकिलाकडे जाल, पैसे द्याल तरी मिळणार नाही. आधी केलं आहे आम्ही सगळं, अनेक मध्ये असताना कीर्तन, प्रवचन, रामायण, महाभारत सगळं वाचलं आहे, गृहस्थी नाही सुधारली. आज या ठिकाणी एका दिवाळीला अगरबत्ती लावली साध्या, काही नव्हतं आमच्या डोळ्यासमोर, परमेश्वराची प्राप्ती झाली. आमच्या दुःखाचा नायनाट झाला, कॅन्सर सारखं रोग दूर झालं, ब्रेन ट्यूमर दूर झालं, महारोग दूर झाला. कहाण्या लांब आहे, प्रत्येकाकडे अनुभव आहे. त्या दिवसाची आम्हाला आठवण ठेवायची आहे की मी एक सेवक आहो. मी कोण आहो? मी सेवक आहो. मंडळ चालवण्याकरता निवडणूक होत असते. आज निवडून येतील, उद्या पदावर राहतील, पण तो सेवक आहे हे प्रत्येकाने विसरू नये. आणि ते जर विसरलं नाही तर त्याच्या जीवनाला कोणी धक्का लावू शकत नाही, त्याच्या जीवनाला कोणी धक्का लावू शकत नाही. आणि म्हणून आज आम्हाला ज्या गोष्टीची गरज आहे, ज्या भक्तीची गरज आहे, ज्या कार्याची गरज आहे, ते पूर्ण आपल्या आत्म्याने एक लक्ष एक चित्ताने ते मिळवून घ्या. बैठकीत गेल्यानंतर हा एक फायदा होतो. प्रत्येक सेवकीन सेव सेवक अनुभव जेव्हा सादर करतो प्रत्येकाच्या अनुभवाचा शब्द एवढ्या लोकातून कोण्या नाही कोण्या मानवाच्या कामात पडल्याशिवाय राहत नाही आणि ऑटोमॅटिक त्याचे दुःख दूर होते. मार्गदर्शन किती मार्गदर्शन करणार आहे तुम्हाला? तुमच्या जे संकट सांगितलं, जी गोष्ट सांगितली तेवढं बोलेल तो, पण या ठिकाणी प्रत्येकाचे अनुभव येतात आणि त्या अनुभवाच्या माध्यमातून आमच्या दुःखाच्या नायनाट होतो. आणि म्हणून मी विनंती करेन सगळ्यांना, चुकलो असेल आम्ही कालपर्यंत, हा मानव आहे, काळ्या डोईच्या मानवा चुका होतील आणि जो चुकणार नाही तो परमेश्वर आहे, लक्षात घ्या. मानवाच्या हाताने चुका होतील, परंतु आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाशा आयुष्याच्या. संतांनी जागवलं, वारंवार जागवलं. अरे आम्ही अनेक मध्ये होतो, कितीतरी कार्य चुकीचे कार्य करून सोडले होते, काऊन त्या दिवसापासून आम्ही दुरुस्त झालो नाही का? झालो. आमच्या हाताने कितीतरी कोणाच्या हाताने मर्डर झाले असेल, कोणी दारू पिली असेल, कोणी काही केलं असेल, पण मार्ग घेतला त्या दिवशीपासून आम्हाला समाधान मिळालं. समाधान मिळाल्यानंतरही आमच्या हाताने काही चुका झाल्या असतील, आजही आम्हाला वेळ आहे, वेळ गेलेली नाही. आणि अहंकार, राग हा बिलकुल मनातून काढून टाका. हा जर आपल्या मनामध्ये राहिला तर रावणाची स्थिती आणि आमची स्थिती कुठेही फरक पडणार नाही. कोरोनासारखा आम्ही रोग पाहिला, पैसा भरपूर लोकांकडे करोडो रुपये होते, बँकेत जाऊ शकत नव्हते, विड्रॉल करू शकत नव्हते. लोकांनी लुटलं आम्हाला. जे साडेतीन हजाराचे इंजेक्शन तीस तीस हजार रुपयाला लावलं, भाऊ भावाला हात लावू शकत नव्हता, आई मुलीला हात लावू शकत नव्हती, जागच्या जागी रडत बसले होते. आणि हे एक ट्रेलर आहे, लक्षात ठेवा, हे कलियुगाचे ट्रेलर आहे. समोर फार मोठं तुफान येणार आहे हे आमच्या बाबांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून आम्ही समजलो पाहिजे. आज आम्हाला जर त्या भक्ती मार्गामध्ये, आम्हाला जर त्या बाबांच्या तत्वशब्द नियम नियमामध्ये, त्या चाकोरीमध्ये जर राहायचं असेल तर आम्हाला त्या तत्वशब्द नियमाचं पालन करावं लागेल. आणि ते जर केलं तर बाबांनी म्हटलं या सेवकाला काटा रुतणार नाही म्हणे, हा सेवक कधी कधीही गरिबांनी दुखी राहणार नाही म्हणे.
काही नाही हो, हा पाण्याचा बुडबुडा आहे. मी बोलत आहो, हा थांबून कधी गेला का नाही बोलता बोलता, तर तापेश्वर भाऊ जरी माझ्या कोणी रिश्तेदार लागत असेल किंवा आमचे सेवक लागत असेल, त्यांनी किती धरून ठेवलं तर तो वाचणार नाही. हा पाण्याचा बुडबुडा आहे. उड जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. मग हे हाड मासा हाड मासाचे शरीर राहील आणि यालाही घाटावर जाळावं लागेल. एखादा ढोर मेलं का नाही त्याचे सुद्धा चमडं कामात येते साहेब, पण या माणसाचे काहीच कामात येत नाही. परंतु आता या विज्ञानानुसार डोळे अर्पण करतात, दान करतात वगैरे वगैरे, नाही का? नाही तर आधी इकडून गेला का त्याला जाळलं, नाही का? आणि म्हणून विनंती करतो की तत्व शब्द नियम हे आपले मोलाचे आहेत, अनुभव खूप आहे, परंतु वेळेला आपण पाळलं पाहिजे, मर्यादा पाळली पाहिजे. त्यानुसार मी सगळ्यांना विनंती करेल की प्रत्येकाने तत्व शब्द नियमाचं आचरण करण्याचे प्रयत्न करा. सकाळी विनंती पोथीसारखी वाचली आणि आम्ही कसंही राहिलो नाही, आचरण करा, तुम्हाला धक्का लागणार नाही. महान त्यागी बाबा जुमदेवजीचे शब्द आहे. आणि म्हणून तत्व चार तत्व तीन शब्द पाच नियम, त्याचे पालन तुम्ही करण्याचे प्रयत्न करा, मी करीन. एवढंच बोलून मी माझ्या शब्दाला विराम देतो. सगळ्यांना माझा नमस्कार.